मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. भाजपला देशातील लोकशाही मोडून हुकुमशाही आणायची आहे. त्यांना संविधान आणि घटना बदलायची आहे. जनतेला त्यांचा हा डाव समजला असल्याने चारशे पारची वल्गना करणारे आता दोनशे पर्यंतही पोहोचणार नाहीत. राज्यात भाजपचा वारू शरद पवारच रोखू शकतात हे माहीत झाल्यानेच मोदी महाराष्ट्रात तळ ठोकून आहेत. सातारा मतदारसंघातील वातावरण पाहता शशिकांत शिंदे खासदार झाल्यात जमा आहेत, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ येथे आयोजित जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. सभेस माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या छाया शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप विधाते, हणमंत चौरे, प्रताप जाधव, सचिन मोहिते, किरण माने, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच पुसेगाव आणि खटाव जिल्हा परिषद गटातील मतदार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. जयंत पाटील म्हणाले, मोदींनी शरद पवार यांच्यावर भटकती आत्मा अशी टीका केली आहे, मात्र निकालानंतर पवारच महाराष्ट्राचा आत्मा आहे हे सिद्ध होईल. भाजपच्या काळात देश कर्जाच्या खाईत लोटला गेला. सर्वत्र महागाई, बेरोजगारी वाढली. मी जलसंपदा मंत्री असताना शशिकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे जिहे कठापूर योजनेला निधी मिळाला. मेडिकल कॉलेजसाठी जलसंपदा विभागाची जागा वैद्यकीय विभागाला देण्याचा निर्णय आम्हीच घेतला. MAN CHOUFER NEWS. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.